यंदा मृग नक्षत्रावर पावसाचं आगमन झालं, त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी धुळवाप पेरणी सुरू केली आहे. मान्सूनचं आगमन वेळेवर झाल्यामुळं बळीराजा शेती मशागतीच्या कामात गुंतलाय. गेले दोन दिवस पावसानं Kolhapur जिल्ह्यात काहीशी उघडीप दिली असली तरी पावसाळी वातावरण कायम असून शेतकऱ्यांनी शेतीकामाला गती दिली आहे. सध्या जिल्ह्यातील खरीपाची पेरणी शंभर टक्के पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे.
यावर्षी बरोबर मृग नक्षत्रावर पावसानं हजेरी लावली आहे. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. मान्सूननं वेळेवर आणि चांगली सुरुवात केल्यामुळं शेतकरी वर्ग सध्या तरी समाधानी आहे. सध्या Kolhapur जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शेती मशागतीला वेग आलाय. धुळवाप भाताची पेरणी पूर्ण झाली असून शाहूवाडी, panhala, राधानगरी, करवीर, आजरा तालुक्यात भाताचे तरवे पेरण्यास प्रारंभ झालाय. तसंच रताळीचे वेल लावले जात असून भुईमूग, सोयाबीन, नाचणी, कडधान्य अशा पिकांची पेरणी वेळेवर झाली आहे. कासारी खोऱ्यात अडसाली ऊस लावण सुरू झाली असून शेतकऱ्याचं संपूर्ण कुटुंब शेतीमध्ये राबताना दिसतंय. यंदा पावसानं चांगली सुरुवात केल्यानं खरीपाच्या पेरणीचं काम गतीनं सुरू आहे. पावसाळी हवा झाल्यानं पेरणीसाठी पोषक वातावरण आहे. यावर्षी अतिवृष्टी पण असू नये किंवा पावसानं अचानक ओढ देऊ नये अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. सध्या तरी निसर्गानं साथ दिल्यानं बळीराजा खुशीत आहे.